तुमचं काय नाव आहे काका?
हा, भगवान रणपिसे.
हां,
भगवान रणपिसे.
तुम्ही किती वर्षापासून इथे असता?
हा, इथं राहायला 20 वर्ष झाले.
हो का?
हो.
2 मिनिट.
यांना आता ऊसाच्या.
नमस्कार, मी कृष्णा नाईक, नाशिक नेचरमध्ये आपलं स्वागत आहे.
हा, नमस्कार भाऊ. हा.
आपण आलो आहोत इथे गोमातेच्या दर्शनासाठी आणि हे दादा वर्षभर जवळजवळ 20 वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत.
हम्म.
तर हे कशा प्रकारे त्या गोमातेंची सेवा करता हे आपण त्यांना विचारू.
हे आता ठीक आहे, चला. मी आता हे मजुरी करून या दिनकर आप्पा आढाव यांचं नगरसेवक आहे ते, यांच्या ही जागा राहत होते, तर त्यांना बोलूनच गाय घेतलेत, त्यांना बोलूनच गाय घेतलेल्या आहे आणि त्यांची सेवा करतो मी.
हां,
ऊस आणतो, कुठे आणतो.
तुम्ही किती वर्षापासून इथे राहत आहात
हा, 20 वर्ष झाले मला इथं राहून.
आणि ह्या गायींची सेवा मग तुम्ही काळजी कशी घेता तुम्ही?
हा, ते गाय हो माझी त्याची सोड बांध त्याला चरायला नेत असतंय मोकळं.
आणि ते जर आजारी वगैरे पडले
हा, आजारी वगैरे पडले तर डॉक्टर येतात. डॉक्टर हो, बोलवून घेतो डॉक्टर असं.
डॉक्टर इथेच येता का? अच्छा.
हा, सगळं.
आणि आता तुमच्याकडे किती गायी आहे एकूण?
हा, माझ्याकडे 5-7 गाई आहेत, मोठाल्या 3 आहेत आणि 3 वासरं आहेत गाय ते.
आणि
आणि एक तर लक्ष्मी पूजनला जन्मलं ते ते हो.
हो हो का? त्यांचं काय नाव त्या गाईचं?
त्या हा, लक्ष्मी लक्ष्मी नाव आहे.
लक्ष्मी नाव ते गाईचं पण नाव.
हो हो, ते काय ती ती लालवाली.
अरे वा, हा, लालवारी गाय आहे लक्ष्मी.
हा. हो, तिचे दोन वर्षाची झाली त्या, 3 दिवाळ्या झाल्या, दिवाळीलाच जन्माला.
अरे तुमचं नाव काय म्हटले?
माझं नाव भगवान रणपिसे.
भगवान भगवान
रणपिसे.
रणपिसे. हां.
हा.
रणपिसे हे गेले 20 वर्षापासून इथे राहत आहेत
हो ना.
हं, हं.
आणि या गायींची ते देखभाल करत आहेत चांगल्या प्रकारे.
हं, हं.
तर दिवाळीच्या आणि वसुबारसच्या त्यांना पण आपण हार्दिक शुभेच्छा देऊया. गो माता ये नमो नमः. तर आम्ही परत येऊ, तुम्हाला भेटू.
हा,
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
मला.
मग. हं. बरं. हं. हं.
नमस्कार, मी कृष्णा नाईक, Nashik Natureमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस, त्या निमित्ताने आपण आज आलो आहोत गोमातेच्या दर्शनासाठी. भारतात परंपरेमध्ये गोमातेला फार महत्त्व आहे. असं मानले जाते की गोमातेच्या अंगामध्ये देवी लक्ष्मीचा वास आहे. तर सर्वात पहिले आपण गायच्या चरणांचं आपण दर्शन घेतो, त्यानंतर शेपटीला सुद्धा दर्शन घेतले जाते, कारण शेपटीमध्ये लक्ष्मीचा वास असतो असे मानले जाते. आणि त्यामुळे दिवाळीच्या पहिल्याच दिवशी वसुबारस या निमित्ताने गोमातेचे पूजन केले जाते. तर सर्वांना दिवाळीच्या आणि वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.